महाराष्ट्राच्या मध्यभागी एकेकाळी विक्रम नावाचा एक श्रीमंत व्यापारी राहत होता. तो त्याच्या उदारतेसाठी आणि त्याच्या सहकाऱ्यांवरील प्रेमासाठी ओळखला जात असे. विक्रम अनेकदा गरजूंना मदत करण्यासाठी त्याच्या मार्गावर जात असे आणि त्याच्या समाजात त्याला खूप आदर होता. एके दिवशी बाजारातून फिरत असताना विक्रमला एक गरीब माणूस भेटला, जो अन्नासाठी भीक मागत होता. तो माणूस अशक्त आणि क्षीण झाला होता आणि त्याचे डोळे अश्रूंनी भरले होते. विक्रम त्या माणसाच्या हालअपेष्टा पाहून भारावून भारावून गेला आणि त्याला काय झाले ते विचारले. त्या गरीब माणसाने स्पष्ट केले की तो काही महिन्यांपासून कामावर नाही आणि त्याच्या कुटुंबाला पोट भरण्यासाठी कोणताही मार्ग नव्हता. विक्रम दयेने भारला आणि त्याने त्या माणसाला आपल्यासोबत यायला सांगितले. त्याने त्या माणसाला त्याच्या घरी नेले आणि त्याला जेवण आणि राहण्यासाठी जागा दिली. बिचारा कृतज्ञतेने भारावून गेला आणि त्याने विक्रमचे आभार मानले. या उलट विक्रमने त्या माणसाला सांगितले की जोपर्यंत त्याला त्याच्या पायावर परत येण्याची गरज आहे तोपर्यंत राहण्यास आपले स्वागत आहे. त्या माणसाने कठोर परिश्रम करण्याचे आणि विक्रमला त्याच्या उदारतेची परतफेड करण्याचे वचन दिले. पुढच्या काही आठवड्यात त्या माणसाने विक्रमच्या घरात खूप मेहनत केली, विविध कामांमध्ये आणि कामात मदत केली. त्या माणसाची कामाची नीती आणि त्याची शिकण्याची इच्छा पाहून विक्रम प्रभावित झाला. जसजसा काळ बदलत गेला तसतसा तो माणूस विक्रमच्या घरातील विश्वासू सदस्य बनला. एके दिवशी विक्रमने त्या माणसाच्या निष्ठेची परीक्षा घेण्याचे ठरवले. त्याने सोन्याच्या नाण्याची पिशवी घेतली आणि आपल्या बागेतल्या झाडाखाली लपवली. त्यानंतर विक्रमने त्या व्यक्तीला फोन केला आणि त्याला काही दिवसांसाठी बाहेरगावी जाण्याची गरज असल्याचे सांगितले. त्याने त्या माणसाला घराबाहेर असताना त्याच्या घराची काळजी घेण्याची सूचना केली. त्या माणसाने होकार दिला आणि विक्रम निघून गेला. दुसऱ्या दिवशी तो माणूस बागेत काम करत असताना त्याला चुकून सोन्याच्या नाण्यांची पिशवी सापडली. सुरुवातीला त्याला नाणी घेऊन पळून जाण्याचा मोह झाला, पण नंतर त्याला विक्रमची दयाळूपणा आणि त्याची परतफेड करण्याचे वचन आठवले. त्या व्यक्तीने योग्य ते करण्याचा निर्णय घेतला आणि परत आल्यावर सोन्याच्या नाण्यांची पिशवी विक्रमला परत केली. त्या माणसाच्या प्रामाणिकपणाने विक्रम प्रभावित झाला आणि त्याला त्याच्या घरात कायमची नोकरी देऊन देऊ करून बक्षीस दिले. त्या माणसाला खूप आनंद झाला आणि त्याने विक्रमचे आभार मानले. त्या दिवसापासून त्या माणसाने आणखी कठोर परिश्रम केले आणि तो विक्रमच्या सर्वात विश्वासू सल्लागारापैकी एक बनला. विक्रमला माणसाच्या प्रगतीचा अभिमान होता आणि तो त्याला खरा मित्र मानत होता. वर्ष सरत गेली आणि विक्रम म्हातारा झाला. मृत्यूशय्येवर त्याने त्या माणसाला आपल्या बाजूला बोलावले आणि म्हणाला, माझ्या प्रिय मित्रा, मला तुझा अभिमान आहे आणि तू माझ्यासाठी जे काही केलेस त्याबद्दल मी कृतज्ञ आहे. मी माझी संपत्ती आणि माझी संपत्ती तुझ्यावर सोडतो, कारण तू स्वतःला सिद्ध केले आहेस महाराष्ट्राचा खरा सुपुत्र होण्यासाठी. तो माणूस भावनेने भारावून गेला आणि त्याने विक्रमच्या विश्वासाबद्दल आणि त्याच्या उदारतेबद्दल त्याचे आभार मानले. त्याने आपली नवीन संपत्ती गरजूंना मदत करण्यासाठी वापरण्याची शपथ घेतली, जसे विक्रमने त्याच्यासाठी केले होते. आणि म्हणून त्या माणसाने आयुष्यभर समाजाचा एक आदरणीय सदस्य म्हणून जगला, जो त्याच्या दयाळूपणासाठी आणि त्याच्या उदारतेसाठी ओळखला जातो. विक्रमचे धडे तो कधीही विसरला नाही आणि विक्रमने त्याला जशी मदत केली तशीच गरजूंना मदत करीत राहिला आणि म्हणूनच विक्रमच्या दयाळूपणाचा वारसा जगला. त्याने एकदा मदत केलेल्या माणसाच्या कृतीतून माणूस आपले जीवन उदारतेने आणि दयाळूपणाने जगत असताना त्याची प्रतिष्ठा संपूर्ण समाजात वाढत गेली. लोक त्याच्याकडे मदतीसाठी यायचे आणि तो नेहमी त्यांना मदत आणि सांत्वन देत असे, जसे विक्रमने त्याच्यासाठी केले होते. एके दिवशी एक तरुण त्या माणसाकडे मार्गदर्शन मागायला आला. तो तरुण हरवला होता आणि गोंधळून गेला होता. त्याने आयुष्यात कोणता मार्ग स्वीकारावा याची खात्री नव्हती. त्या माणसाने त्या तरुणाची गोष्ट ऐकली आणि त्याला सुज्ञ सल्ला दिला. त्या व्यक्तीने त्या तरुणाला त्याचे स्वतःचे अनुभव आणि विक्रमकडून शिकलेले धडे सांगितले. त्याने तरुणाला नेहमी स्वतःशी सच्चे राहण्याचा आणि त्याच्या हृदयाचे अनुसरण करण्याचा सल्ला दिला. त्याने तरुणाला सांगितले की खरा आनंद इतरांसाठी चांगले केल्याने मिळतो आणि जीवनातील सर्वात मोठा पुरस्कार म्हणजे आपण कोणाच्या तरी आयुष्यात बदल घडवून आणल्याचे समाधान आहे.
तरुण माणसाच्या बोलण्याने प्रेरित झाला आणि त्याने त्याच्या सल्ल्याचे पालन करण्याचा निर्णय घेतला. तो जगात गेला आणि त्याने कठोर परिश्रम घे केले. माणसाकडून शिकलेले धडे नेहमी लक्षात ठेवले. वर्षे गेली आणि तो तरुण स्वतःच यशस्वी झाला. तो समाजाचा आदरणीय सदस्य बनला होता आणि त्याच्या दयाळूपणा आणि उदारतेसाठी ओळखला जात असे. त्या माणसाचे धडे तो कधीच विसरला नाही आणि त्या माणसाने जशी मदत केली तशीच गरज असलेल्या इतरांनाही मदत करीत राहिला आणि म्हणून विक्रमच्या दयाळूपणाचा वारसा पिढ्यानपिढ्या पुढे चालत राहिला. महाराष्ट्रातील लोकांना विक्रम आणि त्याने मदत केलेल्या माणसाची कहाणी आठवली आणि त्यांना माहीत आहे की एखाद्या व्यक्तीच्या मूल्याचे खरे मोजमाप त्याच्या संपत्ती किंवा स्थितीत नाही, तर त्यांच्या हृदयातील चांगुलपणामध्ये आहे. सरतेशेवटी विक्रमचा वारसा एक सत्यबोधकथा बनला होता, जी लोकांना दयाळूपणा, औदार्य आणि निस्वार्थीपणाचे महत्त्व शिकवणारी एक कथा आहे. आणि जरी विक्रम आणि त्याने मदत केलेला माणूस बराच काळ निघून गेला असला तरी त्यांचा वारसा कायम राहिला. मित्रांनो, आजची कहाणी आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.